सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण मुंबई येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील स्वामींनी मला दिलेले खूप सुंदर सुंदर अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, सर्वप्रथम मी स्वामी सेवेमध्ये कशी आली? अगोदर मी शंकर महाराजांची खूप निस्सीम भक्त होते, त्यांची मी खूप सेवा करायचे. माझे जे गुरु आहेत त्यांच्यामध्ये शंकर महाराजांचा संचार होतो, त्यामुळे आम्हीही शंकर महाराजांची भक्ती करत होतो. शंकर महाराजांनी मला खूप छान छान अनुभव दिले आहेत आणि शंकर महाराजांचे गुरु हे स्वामी समर्थ महाराज आहे हे कळाल्यानंतर मला स्वामींविषयी आणखी ओढ निर्माण झाली आणि मी स्वामींचीही सेवा करू लागले. कारण मला स्वप्नामध्ये शंकर महाराजांचा दृष्टांत झाला होता, जिथे माझ्या गुरुचे नामस्मरण केले जाते तेथून मी कधीही जात नाही, त्या भक्ताची पूर्ण इच्छा मी पूर्ण करत असतो, असं ते मला दृष्टांत झाला. तेव्हापासून मग मी स्वामींचीही सेवा करू लागले. मी सांगते की माझं शिक्षण हे इंजिनिअरिंग झालं. इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यानंतर माझ्या लग्नाचे माझे वडील स्थळ बघू लागले. मला पण जॉब करण्याची खूप इच्छा होती आणि मला स्वामींना साकडं घातलं की स्वामी, मला छान जॉब मिळू द्या, मी तुमच्या मठामध्ये पायी चप्पल न घालता चालत येईल असं मी नवस केला आणि खरंच स्वामींच्या कृपेने खूप छान जॉब मिळाला. आता मला नवस फेडायचा होता. मी चेंबूरच्या मठामध्ये पायी चालत गेली. अक्षरशः सकाळपासून काहीच खाल्लं नाही, पायी पायात चप्पल घातली नाही, तसंच चालत गेली. तिथे गेल्यानंतर खूप सारा थकवा जो आलेला होता तो पूर्णपणे निघून गेला. स्वामींना साष्टांग दंडवत घातलं. स्वामींकडे बघून डोळ्यात अचानकपणे अश्रू आले. खूप म्हणजे खूप स्वामींची माझ्यावरती कृपा आहे असं वाटलं. त्यानंतर स्वामींना म्हटलं की असाच आशीर्वाद प्रत्येकावर राहू द्या आणि सर्वांचं कल्याण करा, सर्वांना भक्ती मार्गावरती आणा असं स्वामींना विनंती केली. त्यानंतर मग मी जॉईन झाले. जॉईनिंग वगैरे झाली आणि एक दिवस रात्री पुन्हा मला स्वप्न पडलं की जसे माझे उपवास केले, हे माझं माझ्याकडे तू आली होती तशी गुरुवार उपवास करून पुन्हा ये असं मला स्वप्न पडलं. फक्त आवाज आला, कोणीही दिसलं नाही असं स्वप्न मला पडलं. म्हटलं नक्की हे स्वामीच असणार असणार म्हटलं. मग मी काय केलं, पुन्हा उपवास पकडले. उपवास पकडले पण आता जाणं हे शक्य नव्हतं, कारण जॉब मला जॉबमुळं जाणं हे शक्य नव्हतं. म्हटलं स्वामींना की स्वामी मी कसं येऊ म्हटलं, माझ्याकडं तर हे शक्य नाही. आणि स्वामी भक्तांनो काय झालं की माझ्या म्हणजे बॉस आहे त्यांचा अचानक गुरुवारी फोन आला सकाळी. माझ्या मनात आदल्या दिवसापासून चालू होतं, स्वामींनी तर सांगितलं जशी आली होती तशी ये, पण आता ड्युटीला जायचं तर कसं म्हणजे करणार, मी कसं जाणार. अचानक फोन आला की तुम्ही आज येऊ नका, सुट्टी घ्या म्हणून. असं फोन आल्यानंतर मला म्हटलं की खरंच स्वामींची ही खूप अगाध लीला आहे. आणि मग त्या दिवशी मी पुन्हा गेली आणि आज पण मी जात जाण्याचा प्रयत्न करते आणि उपवास तर मी पकडतच असते, निरंकार उपवास करते आणि महाराजांचं कंटिन्यू नामस्मरण मी करते. अशी माझी ही सेवा स्वामी माझ्याकडून करून घेतात. असे फार दिवस झाले. त्यानंतर आता लग्नाची वेळ आली होती. लग्न झालं. लग्न झाल्यानंतर खूप छान सुखी संसार सुरू होता आणि मला पहिल्या महिन्यामध्येच प्रेग्नेन्सी राहिली. आता प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर मला कळालं नाही, कारण फर्स्ट टाईम होता आणि कळालंच नाही. तीन महिने झाल्यानंतर मला वोमिटिंग होऊ लागलं. वोमिटिंग होत असताना मग म्हटलं का बरं होतं आहे म्हणून चेक केलं तर माझे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. मी इतकी आनंद झाला, घरातील सर्वांना आनंद झाला की एक म्हणजे आपल्या घरात छोटंसं बाळ येणार म्हणून, कारण मी मोठी आहे त्यामुळं खूप दिवसातून आता बाळ येणार, त्यामुळे सर्वजण हे खूप आनंदात होते. मीही खूप आनंदी झाले होते कारण मी आई बनणार होते. जॉब सुरूच होता, सर्व काही व्यवस्थित चालू होतं. सो नऊ महिने खूप छान गेले. नऊ महिने सेवाही केली, सर्व व्यवस्थित झालं. त्यानंतर काय झालं की करोनाचा काळ आला. माझी डिलेवरी झाली आणि नेमकी करोना आला. खूप भयानक परिस्थिती सर्वत्र होती. माझं बाळ व्यवस्थित होतं, नॉर्मल डिलेवरी झालेली होती. त्यानंतर आठ दिवसांनी माझ्या बाळाला खूप सर्दी झाली. सर्दी झाली पण त्याला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये घेत नव्हते, कारण करोना हा खूप वाढलेला होता. अक्षरशः म्हटलं की डॉक्टरांना दाखवायचं तरी बाळाला ते बघत नव्हते. मग आम्ही, माझं माहेर हे राहता आहे, राहत्याच्या जवळ आहे. मग आम्ही लोणीच्या हॉस्पिटलला घेऊन गेलो. लोणीच्या हॉस्पिटलला तिथे घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी बघितलं तर डॉक्टर थोड्या वेळातच डॉक्टर म्हटले की बाळ गेलं म्हणून. असं कळल्यानंतर म्हणजे दहा दिवसाचं माझं बाळ होतं. मी खूप हादरली. मला खूप असं वाईट, म्हणजे एक आपलं इतकी त्याच्याशी नाळ जोडलेली असते आणि ते आपल्यापासून लांब झालं तर हे आईसाठी खूप मोठी शोकाची गोष्ट असते. जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं बाळ गेलं तेव्हा मी खूप रडली आणि स्वामींना खूप दोष दिला, सर्वांना दोष दिला की तुम्ही नाहीच म्हटलं तर द्यायचंच नव्हतं तर कशाला दिलं म्हटलं, नऊ महिने तरी कशाला ठेवलं, अगोदरच नेलं असतं तर मला एवढं वाईट वाटलं नसतं, कारण त्याला जन्माला घालून तुम्ही नेलं हे माझ्यासाठी खूप वाईट झालं म्हटलं. स्वामींना मी खूप दोष दिला, उन्हं धुणं बोलली. मला बाळाची खूप आठवण यायची, प्रच मी खूप रडत होती. मी सहा महिने कंटिन्यू रडत होती, डिप्रेशनमध्ये पूर्णपणे गेलेली होती. पण सर्वांनी समजून सांगितलं. त्यानंतर माझे जे गुरु आहे ते मला एवढ्या करोनामध्ये माझ्याकडे भेटायला आले.
भेटायला आल्यानंतर त्यांना स शंकर महाराजांचा जो साक्षात्कार होतो तो साक्षात्कार त्यांना झाला होता की त्याचं हे होतं म्हणे, कर्म होतं की म्हणजे तो जन्माला आल्याबरोबरच जाईल, पण तू काळजी करू नको, पुन्हा तो जन्म घेईन आणि तुझ्याच हे तुझ्याच पोटी येणार आहे, तू काळजी करू नको, लवकरच तुझी इच्छा पूर्ण होईल असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस थोडासा आधार वाटला की नाही बाबा, म्हणजे असं काहीतरी आपलं मागचं जन्मीचं म्हणून घडत असेल. मग पुन्हा सेवेला लागले. त्यानंतर सहा महिन्यांनीच मला पुन्हा प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर आणि ब मग हे नऊ महिने पूर्णपणे व्यवस्थित गेले. आणि म्हणजे विशेष म्हणजे मी महाराजांपुढे जाऊन रडतच होती. गुरुवारचा वार होता, मला माझ्या बाळाची खूप आठवण येत होती आणि मग मला त्यावेळेस चौथा मंथ चालू होता आणि अचानक म्हणजे घरा घराची बेल वाजली. घरी कोणीच नव्हता, कुरिअरवाला आलेला होता. म्हटलं काय आहे, तर उघडून बघितलं तर त्यामध्ये विभूती म्हणजे जे भस्म असतं ते भस्म आलेलं होतं. हे कोणी पाठवलं, काय पाठवलं, काही पत्ता कुठून आलं काही नव्हतं. फक्त कुरिअरवाला डायरेक्ट माझ्या फक्त माझा घरचा ॲड्रेस होता, माझं नाव होतं आणि मग इथे घेऊन यायचं होतं, एवढंच होतं. तर मग मी साईन वगैरे केलं, ते घेतलं, फोडून बघितलं, त्यात भस्म होतं. त्यात लिहिलेलं होतं की नऊ महिने याचा वापर करा, नऊ महिने हे लावत जा म्हणून असं होतं. आणि मग मी म्हटलं की कुठून आलं, काय आलं, मग म्हटलं हे स्वामींनीच संरक्षणासाठी पाठवलं आहे असं म्हटलं. त्यानंतर नऊ महिने मी ते भस्म लावलं. त्यानंतर नऊ महिन्यानंतर माझी पुन्हा नॉर्मल डिलेवरी झाली. डिलेवरी झाल्यानंतर स्वामी भक्तांना तुम्हाला सांगते, जसं माझं पहिलं बाळ होतं सेम टू सेम तसंच दिसायला, काही एक बदल नाही, थोडासुद्धा बदल नाही, सेम तसंच बाळ मला पुन्हा माझ्या पोटाला जन्माला आलं. ते बघून मला खूप आनंद झाला. स्वामींनी मा म्हणजे माझी इच्छा पूर्ण केली असं वाटलं. आता स्वामींना म्हटलं दिलं आहे ना तर याला म्हणजे पूर्ण आयुष्य याला द्या म्हटलं, माझं आयुष्य याला द्या, पण माझ्याकडून आता असं काही करू नका. आणि माझं बाळ खूप व्यवस्थित झालं. त्यानंतर महाराजांची सेवा ही खूप खूप वाढत गेली. त्यानंतर जेव्हा माझ्या सासूबाई आहेत ना, त्या म्हणजे बाहेर काम करतात आणि मग बाळाला बघणं हे करणं हे मी त्यामुळे जॉब पूर्णपणे सोडून दिला होता. बाळाला बघून घरचं काम करायचं. आणि माझी खूप इच्छा होती की स्वामींना पुरणपोळी खाऊ घालायची, पण ती कशी घालायची, एवढ्या ह्याच्यातून कसं होणार, मला खूप म्हणजे असं वाटत वाटायचं की कसं करू म्हणून. मग करायला गेलं तर होईल का नाही, माझ्याकडून एवढं होईल का, असं धाकधूक मला होत होती. आणि अचानक रात्री स्वप्न पडलं की कधी करणार आहे पुरणपोळी, मला खूप भूक लागली आहे असं म्हटल्यानंतर स्वामींचं मला असं स्वप्न पडलं. तर दुसऱ्या दिवशी सकाळीच उठले, वार होता गुरुवारचा, लगेच पुरण टाकलं. म्हटलं स्वामी जसं करतील तसं होईल म्हटलं. आता पुरणाचा स्वयंपाक मी करू लागली आणि त्या दिवशी माझं बाळ अजिबात रडलं नाही. नाहीतर ते इतकं रडतं इतकं रडतं की मी काहीच करू शकत नाही, एवढं रडतं. पण त्या दिवशी ते इतकं छान झोपलेलं होतं, जणू काय त्याच्या डोक्यावरून स्वामी हात फिरवत आहे आणि त्याला झोपी लावत आहे, अशा प्रकारे माझं बाळ त्या दिवशी झोपलेलं होतं. माझा पूर्ण स्वयंपाक झाला, बाळाची झोप झाली, आंघोळ झाली, सर्व झाली, आरती केली, स्वामींना नैवेद्य दाखवला. त्यानंतर खूप छान वाटलं की पुरणपोळी स्वामींपर्यंत गेली म्हणून, कारण स्वामींनी स्वतः मागितली होती. त्यानंतर पुन्हा म्हणजे असेच खूप दिवस झाले, स्वामींचे अकरा गुरुवार मी व्रत करत होते. माझ्या मिस्टरांची ट्रान्सफर होण्यासाठी हे व्रत मी करत होते. क-, व्रत करत असताना मी स्वामींना भाजी पोळी, त्यानंतर वरण भाताचा नैवेद्य, अ, केलेला होता आणि स्वामींना म्हटलं, तुम माझी जर पूजा तुमच्यापर्यंत पोचत असेल, माझी हाक तुमच्यापर्यंत पोचत असेल तर काहीतरी संकेत मला आज द्या म्हटलं, कारण मी खूप हे झाली आहे म्हटलं. त्यानंतर मग काय झालं, आरती वगैरे झाली तर म्हणजे जो वरण भाताची मी वाटी गोल करून ठेवलेली होती तो वरण भात पूर्णपणे असा पांगला होता. आपण खाल्ल्यानंतर जेवल्यानंतर कसं होतं तसं झालेला होता. महाराजांनी तो ग्रहण केला. ते माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली होती. मी फार काही करत नाही, पण जे करते ते मनापासून करते आणि माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचते हे माझ्यासाठी खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट मी समजते. असे मला असंख्य स्वामींनी आत्तापर्यंत अनुभव दिलेले आहेत. स्वामी भक्तांनो, एक दिवस असंच काय झालं की मी दूध बॅग घेण्यासाठी गेली होती. दूध बॅग घेण्यासाठी गेली, पण माझ्याकडे म्हणजे माझ्याकडनं पैसे हरवले आणि माझ्याकडे आता थोडे म्हणजे दूध बॅग घेण्यासाठी दोन रुपये कमी पडत होते, एवढे पैसे माझ्याकडे राहिले होते. आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न आला. आता एवढ्या लांब आली, परत पुन्हा मागं जायचं दोन रुपयासाठी पुन्हा यायचं हे परवडणार नव्हतं. दूधवाल्याला रिक्वेस्ट करून बघूया असं मला वाटलं, पण काय आश्चर्य, महाराजांचं नाम करत होते स्वामी, माझ्या ताकद नाही परत जाण्याची असं म्हणत होते. दुकानाच्या अलीकडेच मला दोन रुपयाचा ठोकळा सापडला. तो सापडल्यानंतर मला म्हणजे डोळ्यातून इतकं पाणी येऊ लागलं, म्हटलं नाही हे स्वामी तुम्हीच हे केलं म्हटलं. आणि त्यानंतर मग मी दूध बॅग घेऊन आली, म्हण महाराजांना दूध ठेवलं, म्हटलं स्वामी किती तुमच्या आगात लीला लीला आहे, किती काळजी करता भक्ताची, म्हणजे माझ्या मनातील इच्छा तुम्ही लगेच पूर्ण करता, माझ्यासोबत तुम्ही आहात, हे माझ्यासाठी किती मोलाची गोष्ट आहे हे तुम्हाला मी सांगू शकत नाही म्हटलं. असं त्यानंतर असे खूप दिवस चालले. एकदा तर काय झालं की माझं, अ, म्हणजे आप अचानक आमच्या घरी सिलेंडर आलं. आम्ही कोणीही बुक केलं नव्हतं. मी म्हटलं मिस्टरांना, तुम्ही बुक केलं असेल, चुकून झालं असेल बघा. सासूबाईंना म्हटलं, अ, त्या म्हणे नाही कोणीच बुक केलेलं नाही, कारण स सर्वांच्या मोबाईलमध्ये बघितलं तर कोणीच बुक केलेलं नव्हतं. तर म्हटलं मग आता जाऊ द्या म्हटलं, आलं आहेच तर घेऊन टाकूया. मग आम्ही ते सिलेंडर घेऊन टाकलं. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी आमचं सिलेंडर हे संपलं.
बघा, स्वामींना किती काळजी आहे आपल्या भक्ताची की त्याला हे होऊ नये म्हणून स्वामींनी अगोदरच त्याची पाठवून दिलं. काळजी स्वामीच करतात. खरंच स्वामींची लीला ही खूप म्हणजे खूप अगाध आहे. मनापासून अंतःकरणापासून जर स्वामी सेवे करण्या करायची तळमळ असेल, स्वामी सेवा करायची, तर स्वामी महाराज ती सेवा पूर्ण करून घेतात आणि त्या सेवेचं फळ स्वामी भक्तांना खूप छान प्रकारे देतात. स्वामी भक्तांनो, असे मला आलेले हे स्वामींचे खूप सुंदर सुंदर अनुभव होते. आणखी खूप अनुभव आहे, ते तुमच्यासोबत नेक्स्ट वेळेस नक्की शेअर करेन. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.